आज आपण आज आपण निपुण महाराष्ट्र S C R T S C R T M mobile apps कसं वापरतात आणि तो का वापरायचा याची सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, हे सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळांना, ज्या ज्या शाळांना युडायस क्रमांक दिलेला आहे त्या सर्व शाळांना निपुण महाराष्ट्र ॲप्स डाउनलोड करणे आणि त्यामध्ये नोंदी करणे आवश्यक आहे. तर का करायचं त्या याची सविस्तर वर्णन या ठिकाणी, सविस्तर माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा, आजचा विषय असा आहे बघा, निपुण महाराष्ट्र S C R T mobile application मध्ये आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचे संपर्क क्रमांक अद्ययावत करण्याबाबत आणि सर्व म्हणजे हा जो मोबाईल ऍप्स आहे, हा निपुण महाराष्ट्र एस सी आर टी चा हा जो ऍप्स आहे, जी संपूर्ण माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. म्हणजे ऑनलाईन नोंद करण्या अगोदर आपल्याला या माहिती असणे आवश्यक आहे. ती माहिती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. आपण सर्व जाणतो की विद्यार्थ्याच्या शिक्षणामध्ये पालकांचा सहभाग अत्यंत महत्वाचा आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी मध्ये सुद्धा याचे महत्व अतिशय सविस्तरपणे विशद केले आहे. शिक्षकांच्या मेहनतीला पालकांच्या प्रयत्नांची जोड मिळाली आणि शिक्षकांच्या शैक्षणिक सूचनांचे पाल पालकांनी अनुपालन केल्यास विद्यार्थ्याच्या अध्ययन निष्पत्तीच्या साध्य करण्याच्या गतीमध्ये निश्चित वाढ होते. वर्ष दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस पर्यंत संपूर्ण राज्याला निपुण भारत निपुण भारत अभियानांतर्गत मोठे ध्येय साध्य करायचे आहे. सबब शिक्षकांना विद्यार्थ्याच्या अध्ययन स्तर समजण्यासाठी, पालकांचा सक्रिय सहभाग मिळवण्यासाठी व त्यांच्या पाल्यांच्या प्रगतीसाठी त्यांच्यापर्यंत सूचना देणे सर्व शिक्षकांना सुलभ व्हावे यासाठी निपुण महाराष्ट्र अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. हा मग हा ऍप्स आपण कशासाठी वापरायचा तर पहा, या दृष्टीने आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका, महानगरपालिका शाळा तसेच शासकीय अनुदानित शाळांच्या इयत्ता पहिली तर बारावी मधील पहिली ते बारावी मध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचे संपर्क क्रमांक. बघा, आपला जो निपुण महाराष्ट्र S C R T S C R T M apps आहे, निपुण महाराष्ट्राचा जो ऍप्स आहे त्यामध्ये सर्व इयत्ता पहिली तर बारावी पर्यंत असलेले सर्व विद्यार्थी जे काय असतील आपल्याकडे त्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचा मोबाईल क्रमांक आपल्याला अद्ययावत करायचा आहे. या मोबाईल ऍप्लिकेशन मध्ये अद्ययावत करायला यावेत. व्हीएसके चॅटबोटवर निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत आपण नोंदवलेल्या विद्यार्थ्यांचा स्तर पालकांना या ऍप्स मधून आपोआप दिसेल. सोबतच या स्तरामध्ये सुधारणा करण्यासाठी सरावाचे प्रश्न सुद्धा पालकांना दिसतील. पालकांना विद्यार्थ्याची तयारी सराव करून घेता येईल. यामुळे विद्यार्थ्याची गुणवत्ता संपादन पातळी उंचावण्यास मदत होईल. व्हीएसके चॅटबोटवर जे पॅटचे मार्क भरतो किंवा व्हीएसके चॅटबोटवर जे काही आपण विद्यार्थ्याची नोंदणी करतो गुणांकांची, ते गुण विद्या आपल्या विद्यार्थ्याच्या पालकांना दिसेल. म्हणून आपल्याला पालकांचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी अपडेट करायचा आहे, त्यामध्ये सेव्ह करायचा आहे.
ऍप्लिकेशन मध्ये. सदर निपुण महाराष्ट्र S C R T M या मोबाईल ऍप्लिकेशनची पथदर्शी चाचणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माहे एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आली. बघा, जे आपण निपुण महाराष्ट्र ॲप्स ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी चार टॅब उपलब्ध होतात, एक मुख्याध्यापक, शिक्षक, पर्यवेक्षक आणि पालक. तर ही सर्व टॅब कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर घेण्यात आली होती आणि त्या ठिकाणी सर्व चारचे चार पर्याय उपलब्ध झालेले आहेत. अल्प कालावधीमध्ये इयत्ता दुसरी ते पाचवीच्या एक लाख दहा हजार पालकांनी नोंदणी करण्यात आली. तसेच नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांची स्तर नोंदणी करण्यात आलेली आहे. बघा, सर्वात अगोदर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रायोगिक तत्वावर त्याचे चारही टॅब लवकरात लवकर ओपन करून दिल्या आणि त्यातील त्या ठिकाणी शाळेतील शिक्षकांनी त्याची नोंद केलेली आहे. आपण आपल्या कार्यक्षेत्रात क्षेत्रीय यंत्रणेमार्फत इयत्ता पहिली ते बारावीच्या सर्व पालकांना, बघा या ठिकाणी दुसरी ते पाचवी पर्यंत भरायचं असं सांगितलं नाही, सर्व इयत्ता पहिली ते बारावीच्या सर्व पालकांना या सूचना देऊन ऍप्स वापरण्यास आणि त्यांच्या पाल्याकडून आवश्यक सराव ऍप्सद्वारे करून घेण्यासाठी मार्गदर्शन करावे. यासाठीचे मार्गदर्शक व्हिडिओ सुद्धा ऍप्स मध्ये दिलेले आहे, उपलब्ध करून देण्यात आले आहेत. येणं या, या संदर्भात मी व्हिडिओ देखील काढत आहेत. येणाऱ्या काळात अनेक शैक्षणिक उपक्रमामध्ये पालकांचा सहभाग व सहकार्य घेण्यासाठी सर्व शिक्षकांना सदर ऍप्स उपयुक्त ठरणार आहे. आपण आपल्या सर्व अधीनस्थ अधिकारी यांच्या मार्फत सोबत जोडलेल्या प्रपत्र अ मधील सूचनानुसार कार्यवाही करण्याबाबत सर्व मुख्याध्यापक शिक्षक यांना सूचना करावी. या ठिकाणी मुख्याध्यापकाला काय सूचना आहे ते या ठिकाणी आपण पाहूया आणि शिक्षकाला काय सूचना आहे हा जो ऍप्स वापरण्यासंदर्भात ते या ठिकाणी आपण पाहूया. मुख्याध्यापकासाठी सूचना कृती एक, मुख्याध्यापकांनी स्वतःच्या व शाळेतील सर्व शिक्षकांचा मोबाईल क्रमांक शालार्थ पोर्टल शालार्थ पोर्टल टू पॉईंट झिरो मध्ये बघा वर अद्ययावत करावा व डीडीओ टू कडून मान्यता प्राप्त करा करावी. शालार्थ पोर्टलवर नोंद असलेल्या मोबाईल क्रमांकावर निपुण महाराष्ट्र ऍप्स मध्ये लॉग इन करता येईल याची नोंद घ्यावी. आणि हे बघा, शालार्थ टू पॉईंट झिरो म्हणजे आपले जे शिक्षक बांधव पगार बिल काढतात त्यांना या गोष्टी कळते बघा आणि ते या गोष्टी करून घेऊ शकतात, त्यांच्याकडून तुम्ही करून घ्या. दुसरी कृती या ठिकाणी अशी दिलेली आहे बघा, मुख्याध्यापकांनी सरळ पोर्टलवर शाळेतील वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या पदाप्रमाणे सर्व विद्यार्थी तुकडे नोंदवलेले आहेत याची खात्री करावी व सर्व विद्यार्थी निपुण महाराष्ट्र मध्ये दिसतील. बघा, हे स्टुडंट पोर्टलवर जर माहिती अद्ययावत असेल आपली तर त्या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी दिसतात. तर शिक्षकांसाठी काय सूचना आहेत ते पाहूया. कृती क्रमांक एक, प्ले स्टोअर मध्ये जाऊन निपुण महाराष्ट्र ऍप्स हे नाव टाकून अप्लिकेशन शोधावे, ते डाउनलोड करून घ्यावे. हे बरेच शिक्षकांनी डाउनलोड देखील केलेले केलेले आहेत. आणि कृती दोन, लॉग इन करावे त्या शिक्षकाचा मोबाईल नंबर टाकून. पालकांचे संपर्क अद्ययावत करावा, भाग निवडा.
कृती चार, दिसणाऱ्या तुकड्यांच्या यादीमधील हवे ते तुकडे वर्ग निवडा. तुकडे विद्यार्थी यादी दिसू लागले, त्यानुसार विद्यार्थी पालकाचे मोबाईल क्रमांक नोंदवा. शक्यतो व्हॉट्सअप क्रमांक असेल तो त्या ठिकाणी नोंदवा. अशा प्रकारे आपल्याला निपुण महाराष्ट्र ॲप्स का वापरायचे, त्याचे फायदे कोणते आणि त्याचे आपण या निपुण महाराष्ट्र ॲपचा वापर आपल्याला करावा लागणार आहे, त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.